पंढरपुरात संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी झाली. छत्रपती संभाजीराजे शस्त्रविद्या, विविध भाषा, न्यायशास्त्र, अर्थशास्त्र, गणित आदीमध्ये तरबेज होते. बुधभूषण सारखा संस्कृत ग्रंथ संभाजीराजांनी लिहिला. जेव्हा जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा या देशातील आजच्या पिढीच्या कानावर पडते, तेव्हा तेव्हा त्यांचे रोम रोम स्फुरण पावल्याशिवाय राहत नाही. अशा आपल्या राजा छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती. पंढरपुरात शिवभक्त प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीने स्टेशन रोड परिसरात अतिशय उत्साहात साजरा केला जातो. यावेळी माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे, माजी नगरसेवक किरण राजघाडगे, दीपक वाडदेकर, गणेश शिंदे नाईक, ऋषिकेश परिचारिक, सुधीर घोडके, भाऊसाहेब शिंदे नाईक, 12 बलुतेदार महासंघाचे भाई किशोर भोसले, श्रीराम गणपुले, सुजित मोरे, राहुल गावडे, वैजनाथ जाधव, महेश पाटील, अंबादास डांगे यांच्यासह शिवभक्त प्रतिष्ठानचे धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.